नमस्कार, मी संजय भोकरे, आपण पाहताय janpravas live. आज विषय घेतलाय सांगली जिल्हा. परत सांगली जिल्ह्यात विशाल पाटील यांना महाविकास आघाडीचं तिकीट मिळणार की नाही मिळणार हे अजून वाद त्यांचे चालूच आहेत. अशामध्ये आणि एकच चर्चा चालू झाली आहे ती म्हणजे प्रकाश शेंडगे, OBCचे नेते प्रकाश शेंडगे जर का या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघात उभारले तर काय होणार, हा एक चर्चेचा विषय आजपासून चालू झाला आहे. कारण गतवेळेला आपण बघितलं, गत लोकसभा निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर उभारले आणि गोपीचंद पडळकरनी 3 लाखाच्या वर मतदान घेतलं आणि विशाल पाटीलही स्वाभिमानी आघाडीकडनं उभारलेले त्यावेळेला आणि विशाल पाटलांनासुद्धा बऱ्यापैकी तेवढीच मतं पडली. परंतु त्यामध्ये गोपीचंद पडळकर यांनी मतं खाल्ल्यामुळं भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय काका हे आरामशीर निवडून आले. आणि आत्तासुद्धा परिस्थिती अशी आहे की उबाठा गटानं म्हणजे महाविकास आघाडीचं ठरायच्या आधीच उमेदवार जाहीर केला पैलवान चंद्रहार पाटील आणि चंद्रहार पाटील आता प्रचार सुरू पण झाला, Uddhav Thackeray आंची सभा झाली, संजय राऊतांचे आरोप प्रत्यारोप हे सगळं आपण बघितलं. परंतु हे सगळं झाल्यानंतर अजूनही मंगळवारी म्हणजे आज उद्या विशाल पाटील हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून जाहीर होणार, मग नक्की काय होणार हे कळत नसलं तरी हे सगळे विषय बाजूला ठेवले आपण, तरी प्रकाश शेंडगे उभारल्यानंतर परत गतवेळेला झालं तसंच होणार. प्रकाश शेंडगे ही मतं खाणार कुणाची? ही महाविकास आघाडीचीच मतं खाणार. संजय काकांना परत रान मोकळंच आहे ना. भारतीय जनता पक्षाला हे सोपंच होणार आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका अशा वेळेला काय राहणार, तर ते OBC गटाचे नेते प्रकाश शेंडगेंना पाठिंबा जाहीर करणार, म्हणजे वंचित परत तिकडं आलं. म्हणजे हा मताचा गट्टा मी म्हणतो तेवढा जरी गोपीचंद पडळकरांच्या वेळेला एवढा नसला तरी 1.5 ते 2 लाख मतं खाल्ली आणि चंद्रहार काही मतं घेणारच, मग ती कुणाची घेणार हे त्या त्या वेळेला अवलंबून असेल. परंतु नक्कीच भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा होणार प्रकाश शेंडगे उभारल्यानंतर. आणि प्रकाश शेंडगे हे उभारणार आहेत की नाही हे अजून त्यांच्याकडनं सुद्धा स्पष्ट होत नाही. जसं विशालचं अधांतरी आहे तसंच प्रकाश शेंडगेंचं सुद्धा अजून अधांतरी आहे. परंतु ह्याच्यामध्ये मला संशय काय आहे हा फार महत्त्वाचा आहे. कारण गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षानं परत इथं केलेलं मोठं कूटनीतीचं राजकारण म्हणा किंवा मुत्सद्देगिरीचं राजकारण म्हणा, Devendra Fadnavis आंच्या राजकारणातनंच गतवेळेला संजय काकांना परत निवडून यायची संधी मिळाली, अन्यथा त्यावेळेला संधी मिळाली नसती. विशाल पाटील यांनी त्यांना पराभूतही केला असता, असं आत्ता बोललं जाते, राजकीय निरीक्षकामध्ये ही चर्चा आहे. परंतु भारतीय जनता पक्षानं त्याची बक्षिसी गोपीचंद पडळकरांना काय दिली, आमदारकी देऊन टाकली. मग प्रकाश शेंडगेंना सुद्धा भारतीय जनता पक्षानं आत्ता का ठरवलेलं नसेल, तू एवढं आमच्यासाठी कर, तुम्ही आमच्यासाठी एवढी मदत करा, पुढच्या काळात तुम्हाला विधान परिषदेवर आम्ही घेऊ. मग प्रकाश शेंडगेंना आमदार करायची जर का त्यांनी आमदार करायचं आश्वासन दिलंच असेल तर हे काही घडणार नाही असं म्हणता पण येणार नाही. प्रकाश शेंडगे उभारतीलही, मतं खातीलही आणि परत भारतीय जनता पक्षाला ते सपोर्टही नंतरच्या काळात केलेला दिसलं तर काही राजकारणामध्ये चुकीचं नाही. कारण आत्ता संध्याकाळची व्यक्ती सकाळी कुठल्या पक्षात आहे, सकाळची दुपारी कुठल्या पक्षात आहे आणि दुपारची रात्री कुठल्या पक्षात गेली हे कळतच नाही आहे. त्यामुळं प्रकाश शेंडगेंना परत ह्या भारतीय जनता पक्षानं हँडल केलं आहे की काय हे आता प्रकाश शेंडगेच खुलासा केला तर कळणार आहे. परंतु ते केला नाही आणि ते उभारले आणि मतं खाल्ली आणि संजय काका परत निवडून आले तर ओळखायचं प्रकाश शेंडगेसुद्धा विधान परिषदेवर जाणार आहे. एवढंच आज या ठिकाणी. पुढच्या भागात आपण पुन्हा भेटू.